आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एखादा प्रसंग येतोच ज्यावेळी आपल्याला हे जाणवतं की ही गोष्ट आपल्यासाठी देवानेच केली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत प्रत्येक वेळेला देव आपल्यासाठी अनेक उत्तम गोष्टी घडवून आणत असतो. अभिनेत्री aarti solankiच्या आयुष्यातले असेच देवाची प्रचिती आलेले अनुभव जाणून घेऊयात tyachi krupa या आपल्या नव्या सेगमेंटमध्ये.
करिअरची सुरुवात झाली, त्या नाटक करत होते, रिप्लेसमेंटच केलेत मी जास्त नाटकात. आणि त्यावेळेला अल्फा मराठी चॅनल आलं होतं आणि प्रत्येक कलाकाराला, नंतर ते झी मराठी झालं, पण प्रत्येक कलाकाराला असं वाटायचं की त्या चॅनलवरती काम करावं कलाकार म्हणून. आणि झालं असं होतं की मी सह्याद्रीची एक सिरियल करत होते family.com नावाची, ज्याच्यामध्ये शेखर फडके होता. तर ते वरळीला, झी चॅनलचं पण ऑफिस वरळीला आणि आमचं पण ते दूरदर्शन वरळीलाच. तर आम्ही जेवणासाठी झीच्या ऑफिसच्या मला वाटतं पाठच्या बाजूला एक कॅन्टीन होतं, मला वाटतं VSTचं का काय, तिकडे आम्ही खायला जायचो, जेवायला जायचो, म्हणजे आमचं जेवण तिथे असायचं. तर दरवेळेला ना मी त्या झीच्या ऑफिसच्या समोरून जायचे ना, तेव्हा मी ना शेखर फडकेला पण एकदा सांगितलं होतं बोलता बोलता, आणि कित्येक जणांना सांगितलं की मला ना झीमध्ये काम करायचंय, मला ना झीमध्ये काम करायचंय, एकदा तरी काम करायचंय. आणि मला असं वाटतं की मी सांगायची गरजच नाहीये, aarti solanki ही कळलीच झीमुळे. त्याच्यामुळे असा हा खूप मोठा अनुभव आहे माझ्यासाठी की मला आयुष्यात वाटलं पण नव्हतं की मी झीमध्ये काम करेन, आणि मला हेही माहीत नव्हतं की झीच मला ॲज अ कलाकार म्हणून जगासमोर आणतील. आणि तो एक माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. म्हणजे स्वामींच्या कृपेने म्हणा किंवा काय माहीत नाही, माझी ती एक इच्छा, एक प्रबळ इच्छा होती. आणि दरवेळेला मी दुपारी जेवायला जाताना तिथे थांबायचे त्या गेटवरती आणि मी सांगायचे की यार इथे आपल्याला ना, आणि असं नाही की मलाच, मी बाकीच्यांना सांगायचे यार इथे आपल्याला काम मिळायला पाहिजे, यार इथे ह्या चॅनलमध्ये आपल्याला काम मिळायला पाहिजे, असं सगळ्यांसाठी, म्हणजे असं माझ्या एकटीसाठीच नाही, कारण त्यावेळेला क्रेजच इतकं होतं झी मराठीचं आणि हे की एक वेगळंच काय म्हणतात ना की एक मोठी हे होती. आणि बघता बघता मला लक्ष्मण रेषा सिरियल आली, त्यानंतर तिथून मी फुबाई मध्ये गेले, तिथून मग एकापेक्षा एक अप्सरा आली, त्यानंतर बोल बाप्पा केलं मी, त्यानंतर झीच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये हे ते वगैरे. तर हा माझ्यासाठी खूप मोठा चमत्कार आहे, जे मला वाटलंही नव्हतं आणि झालं.
आरतीने इतर तिचे अनुभव rajshri marathi showbuz सोबत बोलताना शेअर केले. तुमच्या आयुष्यातला असाच एखादा अनुभव आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.